नमस्कार मी आरती महाराष्ट्र एक्सप्रेस न्यूज मध्ये आपले स्वागत सामाजिक सांस्कृतिक शैक्षणिक व गुन्हेगारी घडामोडी तर प्रथम पाहूया शहरातील पाहुया घडामोडी आमदार विश्वनाथ यांच्या कल्याण पश्चिम उंबरडे येथे एक, एक शासकीय दाखले वाटप शिबिराचे आयोजन करण्यात आले होते स्थानिक रहिवासी दाखला उत्पन्न दाखला आदिवासी इत्या दाखला इत्यादी दाखले देण्यात येणार आहे शालेय व महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना शैक्षणिक कामाकरता विविध शासकीय दाखल्याची गरज लागते तहसीलदार कार्यालयात फेऱ्या माराव्या वे लागतात वेळही लागतो शिबिरामध्ये एकाच छताखाली सर्व दाखले मिळतात व अधिकारीही उपस्थित असतात यावेळी माजी नगरसेवक जयवंत भोईर वैशाली भोईर छायाताई वाघमारे स्वाती पाटील उपस्थित होते परिसरातील असंख्य शालेय व महाविद्यालय विद्यार्थी तसेच नागरिकांनी शिबिराचा लाभ घेतला होता आज आपण जर बघितलं तर सगळे शाळेचे दहावी बारावी रिझल्ट लागलेले आहेत विद्यार्थ्यांची धावपळ चालू आहे कॉलेजच्या ॲडमिशनसाठी आणि ह्या ॲडमिशनसाठी जास्त गरज लागते ती दाखल्यांची मग डोमे असेल क्रिमिनल असेल जातीचं प्रमाणपत्र ह्या जा सगळे जे दाखले असतात हे कल्याण पश्चिमचे लोकप्रिय आमदार विश्वनाथराजा भोई यांच्या माध्यमातून पूर्ण कल्याण पश्चिम मतदारसंघामध्ये आज उंबरडे लॉरेन्स स्कूल इथे आज त्याचं उद्घाटन झालेलं आहे आज ह्या चार ते पाच प्रभागाच्या साठी ह्या स्कूलमध्ये याचं दाखले वाटप शिबिर होत आहे उद्या बिर्ला कॉलेज विभागाचं परवा मोहणे विभागाचं असे टप्प्याटप्प्यात म्हणजे रोज एक ठिकाणी कल्याण पश्चिमेच्या विद्यार्थ्यांना लांब पडू नये ह्या दाखल्यांच्यासाठी म्हणून एरियावारीज आमदार साहेबांनी हे नियोजन केलं आहे आज उंबरडेपासून सुरुवात केलेली आहे तर उद्या बिर्ला कॉलेज विभाग मोहणे विभाग जोशीबाग विभाग रामबाग असे कल्याण पश्चिममध्ये पूर्ण ठिकाणी याचं नियोजन केलेलं आहे कल्याण पश्चिमच्या कुठल्याही विद्यार्थ्यांना याची तारांबळ होणे दाखले मिळवण्यासाठी किंवा तहसीलला फेऱ्या मारू नये जास्त कारण आपण बघितलं तर ह्या डाकल्यांसाठी खूप फेऱ्या मारायला लागतात त्यांची ही तारांबळ कमी व्हावी म्हणून आमदार साहेबांनी नियोजन केलेलं आहे मी सर्व विद्यार्थ्यांच्या पालकांच्या वतीने आमदार साहेबांना धन्यवाद देते त्यांनी खूप छान नियोजन केलं एरिया तर या ठरत घडवडी अशा त्यांनी नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि ते लाईकांना वेळेला विसरू नका आमचे एक ध्येय आम्ही तुमच्यासोबत तर पुन्हा सुटी याच ठिकाणी याच तोपर्यंत धन्यवाद